नमस्कार मित्रांनो, मी लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे की आपला पुसेगाव हिंद केसरी घरनिकीचा राजा आणि रणजित निंबाळकर सर यांचा आदत किंग सुंदर याबद्दल मी अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज महाशिवरात्रीनिमित्त भव्य bailgadasharyat एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. तसेच एक दुसा एक बैल असंही मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे अमरापूर. मित्रांनो, या अमरापूर मैदानात आपला घरनिकीचा राजा आणि आदत किंग सुंदर पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जोडी आज 100% पलताना दिसणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, या जोडीचा गट क्रमांक कोणता आणि तास क्रमांक कोणता? तर मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि आदत किंग सुंदरचा गट क्रमांक आहे 19मध्ये पळणार आहेत. 19मध्ये तास क्रमांक 1वर धावणार आहेत. म्हणजेच काय, कडेने गाडी पळणार आहे. घरनिकीचा राजा आणि आदत किंग सुंदर ही जोडी आज 100% पळणार. गट क्रमांक 19 आणि तास क्रमांक 1वर मित्रांनो हे पळणार आहे. बघूया आजच्या मैदानात दोन्हीही बैलांना खूप स्पीड आहे, नक्कीच गुलाल घेऊ शकता. बघूया आजच्या अमरापूर मैदानात काय होतं. धन्यवाद मित्रांनो.